एक धोंडीबा नावाचे व्यक्ती तेव्हा इंदापूर गावात रवायचे. एक दिवशी रात्री ते आपल्या बैलगाडीसून घराकडे येत होते. तेवढ्यात त्यांका समोर एक सुंदर स्त्री दिसाक लागली. तिचा रूप बघून हे पूर्णपणे मोहूनच गेले आणि त्यानंतर जो काय प्रकार घडलो ता ऐकान तुम्ही सगळे हादरून जाशाल. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आजचो ह्यो अनुभव आपले सबस्क्रायबर यश साखरे यांनी पाठवल्याने. याआधी सुद्धा तिने आपल्यासाठी बरेचसे अनुभव पाठवल्याने होते. तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर ते या व्हॉट्सॲप नंबरवर माका नक्की पाठवा, म्हणजे आपण त्यावर असे व्हिडिओ बनवू. आणि या चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. चला तर मग वळूया आपल्या आजच्या या भयंकर अनुभवाकडे. ह्यो अनुभव माझ्या आजीन सांगितल्यान होतो. ती तेव्हा आपल्या माहेरी होती आणि तिच्याच गावातल्या एका माणसासोबत, ज्याचं नाव होता धोंडीबा, तर ह्या व्यक्तीसोबत ह्यो सगळो प्रकार घडलो होतो. आणि जेव्हा या सगळा गावात समजला तेव्हा सगळेजण पूर्ण हादरूनच गेले. पण ह्या सगळा खूप जुन्या काळात घडला होता, तरी साधारण 1982च्या आसपासचो काळ होतो. एक दिवशी रात्री धोंडीबा तालुक्यावरसून आपल्या गावाकडे येत होतो. तेव्हा त्याच्याकडे स्वतःची बैलगाडी होती. तालुक्यावरसून निघासर तेका उशीरच झालेलो. पूर्ण रात्र झाली होती, ज्यामुळे आजूबाजूचा कायच दिसत नाही होता. म्हणून त्यांनी प्रकाशासाठी दोन मोठे कंदील बैलगाडीच्या पुढच्या दोन टोकावर अडकवले होते, ज्यामुळे त्याका समोरचा थोडा दिसत होता. बघता बघता तो एका जंगली भागाच्या रस्त्याक लागलो. तेव्हाच्या काळी आता सारखे डांबरी रस्ते नाही होते, मातयेचेच रस्ते, ज्यामुळे धडाधड आवाज करत ते बैल पुढे चलत होते आणि बैलगाडी मोठमोठ्यान आवाज करत होती. शक्यतो एवढ्या रात्री कोण प्रवास करायचा नाही आणि एकटो तर नायच नाही. पण धोंडीबा तसं धीरिष्ट माणूस होतो. तो साध्यासुध्या गोष्टींका भियायचो नाही, ज्यामुळे तो एकदम बिनधास्तपणे त्या रात्री बैलगाडी असून प्रवास करत होतो. पण तेका ह्या माहिती नाही होता की पुढे जाऊन त्याच्यासोबत असा काय घडात. तो मस्त गाणी गुणगुणत बैलांका आवाज देत हळूहळू पुढे सरकत होतो आणि तेवढ्यात तेका समोर रस्त्याच्या कडेक एक स्त्री उभी दिसली आणि जशी त्याची बैलगाडी ते उभ्या असलेल्या बाईच्या जवळ जाऊन पोचता तेव्हा तेका त्या कंदिलाच्या प्रकाशात त्या बाईचं रूप दिसला. ती बाई इतकी सुंदर होती की बघता क्षणी भलो भलो पूर्ण मोहून जायत इतका तिचं सौंदर्य होता. आणि धोंडीबा सुद्धा त्या बाईकडे आकर्षित झालो. त्याचे डोळे बाईवरसून हटतच नाही होते आणि तेवढ्यात त्या बाईन हाताचो इशारो करून बैलगाडी थांबवूक सांगितल्यान. तसं धोंडीबान पटकन बैलांका आवाज देत बैलगाडी थांबवल्यान. ती बाई बैलगाडीची एकदम बाजूकच उभी होती आणि धोंडीबा काय बोलता त्याच आधी ती बाई म्हणाक लागली,
मालक, माका जरा पुढे सोडशाल काय? खूप उशीर झालो हा.
धोंडीबाग तर काय घडता कळतच नाही होता. त्यांनी फक्त हाताचो इशारो केल्यान आणि मागे बसाक सांगितल्यान. तशी ती बाई पटकन बैलगाडीच्या मागसून चढली आणि मागे येऊन बसली. तसा धोंडीबान बैलांका आवाज दिल्यान आणि तेंका पुढे चलाचो इशारो करूक लागलो. पण त्या दोन बैलांका काय झाला काय माहिती, ते का एक पाऊल सुद्धा पुढे टाकूक तयार नाही. तसं धोंडीबा परत आरडलो तरी सुद्धा ते चलत नाही होते. शेवटी मग त्याने आपल्या हातातलो चाबूक पटकन त्याच्या पाठीवर वडल्यान. पण चाबूक मारून देखील ते बैल एक पाऊल सुद्धा पुढे टाकूक बघत नाही होते, उलटे ते मागे मागे सरकत होते. अचानक त्या बैलांचं वागणं बघून धोंडीबा म्हणालो, हेंका झाला काय? आता तर व्यवस्थित चलत होते, मग आता हे चलत नाहीत कशाक? त्यांचं चारो पाणी तर त्यांनी तालुक्यात चांगलं केला नव्हतं, कारण लांबचं अंतर गाठूचा होता. मग हे मधीत थांबले कसे काय? धोंडीबान परत आवाज दिल्यान, पण तरी देखील एक जात ते बैल पुढे चलाक तयार नाही. शेवटी मग तेका असं वाटलं की काहीतरी चाका बिकात अडकला वाटता, दगड बिगड इलो असत, म्हणून तो म्हणालो की खाली उतरान बघू खया. त्यांनी एका साईडचो अडकवलेलो कंदील काढून हातात घेतल्यान आणि तो बैलगाडीच्या खाली उतारलो आणि मागे जाऊन चाकात नेमका काय झाला, दगड बिगड इलो की काय या बघूक लागलो. पण जेव्हा तो मागे जाता तेव्हा तेका थंय जा काय दृश्य दिसला ता बघून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण त्याच्या बैलगाडीत जी बाई बसली होती तिचं रूप पूर्णपणे बदलानच गेला होता. त्यांनी जेव्हा त्या बाईक मागसून बघितल्यान तर ती ती बाई वाटतच नाही होती. संपूर्ण हाडा सुकलेली, केस बीस पूर्ण पिकलेले, म्हणजे समोरसून सौंदर्य वेगळा आणि मागसून काय तर एकदम भयंकर.
ता बघता क्षणी धोंडीबाक कळाला की ही बाई साधी सुधी नाया, ही हडळीचो काहीतरी प्रकार हा आणि हिने माका आता पकडल्या ना. आणि जेव्हा एखादो माणूस हडळीच्या तावडीत गावता तो सहसा सुटाक शकत नाही. धोंडीबा घाबरलो, काय करूच समजत नाही होता. त्याचे हात थरथर कापाक लागले. कंदील सुद्धा जवळजवळ पडता पडता बाकी रवला होता. तेव्हा तेका समजला की हे बैल पुढे कशाक नाही चलनत. प्राण्यांका वाईट शक्ती असात तर लगेच कळता, म्हणून तेंका कळाला की हडळच बसली हा, म्हणून ते पुढे चलत नाहीत. धोंडीबाच्या काळजाचे ठोकेच वाढाक लागले. आता काय करायचं, बैल तर पुढे चलाचे नाही आणि जर मी घाबरलोय तर ही हडळ माका आता कायमची घेऊन जातली. पण धोंडीबा तसं गावात लहानाचं मोठं झालं होतं आणि त्यांनी बऱ्याच जुन्या लोकांकडसून हडळीच्या गोष्टी ऐकल्या नव्हते. त्यात तिने असं ऐकलेल्यान की एखाद्या हडळीपासून आपल्याक जीव वाचवचो असात तर एक काम करूचा लागतला. हडळीची एखादी वस्तू आपण जर तिच्या नकळत घेतलं तर ती आपला वाकडा काही करूक शकत नाही आणि उलट ती वस्तू तिका मेळासाठी वही ती इच्छा पूर्ण करून देवची लागतली, असा काहीसा धोंडीबान ऐकल्या नव्हता. आणि त्यानंतर त्याच्या डोक्यात अशी काही कल्पना इली जी ह्या आधी कधीच कोणी करूची हिंमत देखील करूक नाय. त्याच्या खिशात सुपारे कापूचो अडकित्तो होतो, त्यांनी तो पटकन बाहेर काढल्यान आणि अजिबात वेळ न घालवता त्या हडळीच्या नकळत त्यांनी त्या अडकित्यान तिच्या मागसून त्या हडळीचे केसाची एक पुंजकीच कापून घेतल्यान. आणि जसं ह्यो तिचे केस कापता तसं त्या हडळीक कळाला आणि तिका जबरदस्त धक्कोच बसलो. तिका कल्पनाच नाय की ह्यो असा काहीसा करीत, पण जेव्हा तो या सगळा कृत्य करता तेव्हा ती हडळ चांगलीच घाबरली आणि तिचा ता सगळा सौंदर्य एका क्षणात नाहीसा झाला आणि ती आपल्या मूळ रूपात येऊक लागली. ता सगळा बघून ह्यो अजूनच घाबरलो, कारण तिचा ता रूप बघून भलो भलो अक्षरशः चड्डीत मुतात इतका भयंकर त्या हडळीचा रूप होता. ती पटकन बैलगाडीसून खाली उतारली. तिचे केस पूर्णपणे पिकले होते. तिच्या शरीरावर फक्त हाडात दिसत होती, सगळी चामडी आतमध्ये गेलेली आणि तिचं तोंड पूर्ण बाहेर इला होता. हे लाल भडक डोळे, दोन दोन सुळ्यासारखे मोठे दात, ता सगळा बघून धोंडीबा एकदम गपगारच पडलो. आता करायचं काय? पण जोपर्यंत तो काय करता त्याच आधी ती हडळ म्हणाली, माका माझे केस परत दे, नाहीतर मी तुका मारून टाकतलय. ती धोंडीबा घाबरवूक लागली, पण धोंडीबा घाबरलो नाय. उलटो तिका म्हणालो, माका माहिती हा, हे केस जर तुका नाय गावले तर तू सहसा जाऊक शकत नाय. तुका माझी इच्छा पूर्ण करूचीच लागतली.
तरच मी तुका हे तुझे केस देन. ता सगळं ऐकान ती हडळ सुद्धा घाबरली आणि तिने लगेच नमतोपणा घेतल्यान, जसा की ती पूर्णपणे ह्याच्या जाळ्यात चांगलीच अडकली असत. आणि ता सगळा बघून धोंडीबा आनंदी झालो. म्हणजे हे जे काय गोष्टी तिने ऐकल्या नव्हते ते खरे झालेले. ता सगळा बघून त्यांनी म्हटल्यान की आपला कामच झाला. त्यांनी जास्त विचार न करता सगळ्यात पहिला दागदागिने आणि खूप साऱ्या पैशाची मागणी केल्यान. हडळीचो नाईलाज झालो, तिका ता सगळा पूर्ण करून देवचाच लागला, ज्यामुळे तिने तथास्तु म्हटल्यान आणि त्यानंतर ती आपले केस मागूक लागली. पण धोंडीबा ऐकाक काय तयार नाय. तो म्हणालो, माझी अजून एक इच्छा असा, ती तुका पूर्ण करूचीच लागतली, तरच मी तुका तुझे केस then. त्यानंतर त्यांनी अशी काही इच्छा मागितल्यान जी ऐकान हडळ देखील हादरान गेली. तो म्हणालो की तू ज्या रूपान माका दिसलं ताच रूप घेवन माझ्यासोबत घराकडे चल आणि माझ्याशी लग्न कर, आणि काय झाला तरी तू तुझ्या मूळ रूपात अजिबात यायचं नाही, त्याच रूपात कायम राहायचं. असा काहीसा हडळीकडे धोंडीबान मागणा केल्यान. हडळी काय करूचा समजत नाही होता, पण तिचो नाईलाज होतो. जोपर्यंत तिका तिचे केस गावत नाही तोपर्यंत तिका ता सगळा पूर्ण करूचा लागणार होता. शेवटी तिने तथास्तु म्हटल्यान आणि ती मगाशच्या सुंदर बाईच्या रूपात इली आणि धोंडीबा तिका घेऊन आपल्या घराकडे गेलो आणि थंय जावन तेणी घरच्यांका कोणाकच सांगाक नाय की ती हडळा. तो म्हणालो की माका ही मुलगी बाजूच्या गावात गावली आणि आम्ही दोघवले लगीन करणार आसाव. पोरीची मान्यता असल्यामुळे घरचे काय बोलाक नाय आणि त्या मुलीचं सौंदर्य इतक्या चांगला होता की सगळे गावातले टकामका तिच्याकडे बघूक लागले आणि धोंडीबाग एवढी सुंदर मुलगी कशी गावली ह्याच कोणाक समजत नाही होता. संपूर्ण गावात एकच चर्चा होती की धोंडीबाचं लग्न आणि धोंडीबाची बायको इतकी सुंदर हा की अशी आम्ही खंयच मुलगी बघूक नाय. जो तो येवन येवन तिच्या बायकोक बघून जायत होतो, इतकी ती सुंदर दिसत होती. बघता बघता असेच दिवस निघान गेले. धोंडीबाकडे पैसो अडको सुद्धा खूप येऊक लागलो. म्हणजे एखाद्याचं नशीब कसा पलटान जाता तसोच काहीसो प्रकार धोंडीबासोबत घडलो. त्या रात्री तिका ती हडळ गावली, पण त्याचा नशीब सुद्धा थंयना पलटान गेला. पण तेका ह्या माहिती नाही होता की त्यानंतर त्याच्यासोबत पुढे काय होणार. ती हडळ नेहमी त्याच्याकडे आपल्या केसाची मागणी करी, पण धोंडीबान कधीच त्या हडळीक तिचे केस देवक नाय. उलट तो नवीन नवीन इच्छा तिच्याकडसून पूर्ण करून घेऊक लागलो. आणि बघता बघता कित्येक वर्ष तो त्या हडळीसोबत रवलो. जवळजवळ त्याचा म्हातारपण जवळ इला आणि तो अक्षरशः मराक टेपलो. पण काय केल्या तेका मरण काय येत नाही होता. आयुष्यात सगळा तेका गावलेला, पण मरण जेव्हा तेका व्हया होता ता तेका येत नाही होता. कारण हडळ तेका मराक देत नाही होती. कारण जोपर्यंत केस गावाचे नाही तोपर्यंत ती थंयसून मुक्त होऊक शकत नाही ह्या तिका माहिती होता. ज्यामुळे त्याच अवस्थेत तेका अक्षरशः लोळवून लोळवून धोंडीबाग तिने जिवंत ठेवल्या नव्हता. आणि धोंडीबा अक्षरशः मरणाची वाट बघत होतो. मरण येत नाही ह्या तेका कळाल्यानंतर त्यांनी स्वतःहून आत्महत्या देखील करूचो प्रयत्न केल्यान, पण त्याच्यात तेका काय यश येवक नाय. आणि कसा येतला, हडळच तेका ता सगळा करूक देत नाही होती. तेका कळान चुकला की जोपर्यंत हिचे मी केस देत नाय तोपर्यंत माका मरान येवचो नाय, माका मोक्ष गावाचो नाय. म्हणजे जी परिस्थिती त्या हडळीची झाली होती अगदी तशीच काहीशी आता धोंडीबाची होऊन बसलेली. माणसाक त्या वयात मरान येवकया त्या वय त्याचा उलटान गेला होता आणि त्याचे खूप हाल होऊक लागले होते. पण आता या सगळ्यासून बाहेर पडायचा कसा? त्या हडळीचे केस तर देऊन टाकू कोये. इतकी वर्ष ती हडळ आपले केस शोधत होती, पण तिच्या हाती ते कधीच लागले नाही. कारण धोंडीबान असा काहीसा कृत्य केल्या नव्हता जा तेका चांगलाच महागात पडणार होता. जेव्हा तेका ते केस गावले तेव्हाच तिने ते केस सगळे गिळान टाकल्यान, ज्यामुळे तेका ते केस आता परत गावाकच शकत नाही होते. ज्यामुळे तो पूर्णपणे अडकलेलो. काय करूचा कायच तेका समजानाय. ही हडळ केस दिले नाय तर माकाव मराक नाही देवची आणि स्वतः मुक्त नाही होची. बरेच दिवस त्यांनी विचार केल्यान की ह्या हडळीपासून आपली कशी सुटका होयत. आणि एक दिवशी अखेरीस तेका एक मार्ग गावलो. त्याने हडळीक एक शेवटची आपली इच्छा सांगितल्यान आणि तो म्हणालो, ही इच्छा जर तू पूर्ण केलं तर मी तुका तुझे केस परत देतलय, पण हा ही इच्छा कायव करून तुका पूर्ण करूक होई. जर तुका जमला नाय तर मात्र माका कायमचा सोडून तू निघान जायचा. हडळीक वाटला की अखेरीस मी आता मुक्त होतलय, म्हणून तिने म्हटल्यान की ठीक हा, सांग तुझी काय शेवटची इच्छा. तेव्हा धोंडीबा म्हणालो, जा स्वयंपाकघरासून एक चाळणी घे आणि ती चाळणी घेऊन आपल्या गावच्या नदीवर जा आणि ती चाळणी भरून माका नदीचं पाणी घेऊन ये. त्या पाणी माझ्या हातात ठेवलं की मी तुका तुझे केस परत देन. ता ऐकान हडळ पूर्णपणे स्तब्धच झाली, कारण असं करणं पूर्णपणे अशक्यच होतं.
ज्यामुळे तिका कळान चुकला की आता माझा काय खरा नाही. पण त्याने सांगितल्याप्रमाणे ती चाळणी घेऊन नदीवर गेली आणि चाळणीत ती कधीच पाणी भरूक शकली नाही. आणि जेव्हा तिका या समजला की आता ही इच्छा तर पूर्ण होणं शक्यच नाही, त्यामुळे तिका नाईलाजान तेचो पाठलाग सोडून जावचोच लागलो. आणि अखेरीस धोंडीबा त्या हडळीच्या तावडीसून सुटले. आता ह्या पुढे त्या हडळीचा काय झाला तर कधीच कोणाक समजला नाही. पण तिका तर तिचे केस काय गावले नाही होते, हेचो अर्थ ती काय ह्या सगळ्या सापळ्यासून सुटली नाही, ती पूर्णपणे ह्याच्यात अडकली गेली. पण धोंडीबा मात्र तिच्या तावडीसून अखेरीस सुटले आणि त्यांनी सुटकेचो श्वास सोडल्याने. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असं काहीसं होतं आपल्या सबस्क्रायबरांनी पाठवलेलं त्यांचं एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते हे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.